पुसद येथील तीन NCC अधिकाऱ्यांना सेकंड ऑफिसर पदोन्नती. Forty seven Maharashtra battalion N C C Yavatmal विभागाअंतर्गत पुसद येथील तीन NCC अधिकाऱ्यांना सेकंड ऑफिसर पदावर पदोन्नती मिळाली आहे. श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे NCC ऑफिसर विजय डोंगरे, कोशटवार दौलतखान विद्यालयाचे माधव बांगर आणि लोकहित विद्यालयाचे विशाल इंगोले यांनी ऑफिसर ट्रेनिंग अकॅडमी, कामठी येथे दोन महिन्यांचे कठीण प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर ही पदोन्नती मिळवली. फॉर्टी सेवन महाराष्ट्र बटालियनचे कमांडिंग ऑफिसर अनुप नायर यांच्या आदेशान्वये वरील तीनही NCC ऑफिसर यांना थर्ड ऑफिसर पदावरून सेकंड ऑफिसर म्हणून पदोन्नती देण्यात आली. या निमित्ताने कोशटवार दौलतखान विद्यालयात त्यांचा दोन स्टार लावून सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक वायकुळे सर होते. यावेळी माजी NCC officer Jadhav sir, Jivane sir, Burkule sir, forty seven Maharashtra बटालियनचे सुभेदार अंभोरे आणि नरेंद्र सिंग उपस्थित होते. सूत्रसंचालन पसारे सर यांनी तर आयोजन जागृत सर यांनी केले.